आता यामध्ये आपल्याला काय करायचे, टाईल्स द्यायचे. आता double click here and then काय करायचे, इथं टाईल्स द्यायचे आहेत आपल्याला. कुठे गेलाय? ओके, ऍड आला. आता सेम आपल्याला जर यामध्ये जर गेलोय आपण तर सेम इथे सुद्धा देता येतात. क्लिक क्लिक आहे. आता इथे गेल्याच्या नंतर प्रॉपर तुम्हाला हे प्रत्येक फ्लोअरवर हे दिसेल, पण कुठं खालच्या भागाला दिसतील, खालून नाही वरच्या भागाला दिसतील तुमच्या. ओके, एवढं झाल्याच्या नंतर आपल्याला इथं रेलिंग सुद्धा याच्या एकदम प्रॉपर द्यायचे आहे. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल इथं जातोय मी, ठीक आहे, नाहीतर डायरेक्टली मी इथं सर्कल घेतोय इथं. ओके, इथून इथं घेतोय. आता हे इंटेरियलचं वर्क आहे बरं का. प्रेस पुल इथून इथं एफ, एफ म्हणजेच काय, offset and then press pull आला हा तिसऱ्या पायरीपर्यंत किंवा चौथ्या पायरीपर्यंत. ओके, आता हे जर तुम्हाला इथून इथपर्यंत जर आपण घेतलं तर इथं साईज सुद्धा घेतली 59. ओके, इथं जर घेतलं तर किती 74. ओके, तर आपण इथं 70.75 जरी घेतलं ना तरी होऊन जाते. ओके, ठीक आहे. इथं घेतल्याच्या नंतर आपण ही जी टोटल डिझायनिंग आहे याला जस्ट डबल क्लिक करायचं, मेक अ ग्रुप. ओके, आणि कन्वर्ट टू कंपोनंट वर क्लिक करायचे. इथं डबल क्लिक करून एक लाईन द्यायची अशी आली, एक सेंटर टू सेंटर लाईन द्यायची, मधला पॉइंट घ्यायचा वरी. ओके, आला कसा सेंटर पासून वर घ्यायचा ब्ल्यू पॉइंट, आणि याला कर्व सुद्धा घ्यायचं सेम, आर्क वर जायचं इथून इथं आणि असं एक आर्क वर कर्व सुद्धा द्यायचं. इथं कुठे गेले हा. Okay, click here to down point आणि याला काय करायचं इथपर्यंत असं कर्व घ्यायचं. इथून लाईन सुद्धा अशी मॅनेज करायची, इथं आली का ही सुद्धा इथून इथपर्यंत, आणि याला अशी डिझाईन प्रॉपर मी जशी देतो तशीच बनवायची तुम्ही. ओके, ही क्लिक, ही क्लिक, ही पण क्लिक आणि ही पण क्लिक. आता इथून जे लाईन आली ते इथून खाली घ्यायची अशी. ओके, आणि ही मधला सुद्धा इरेज आला. आता याला गोल फिरवायचा आहे बाकीच्या सगळ्या लाईन सुद्धा आपण डिलीट केल्यात. याला गोल फिरवण्यासाठी just click follow me click करायचं, सर्कल कंट्रोल होल्ड करून ठेवायचं, फॉलो आणि क्लिक करायचं. इथं आला हा. प्रॉपर ही डिझायनिंग बेसिक डिझायनिंग झाली, म्हणजे कुणाला हा लागणार सुद्धा नाही. Okay, just click here and go to the move option, control hold करून आपल्याला कुठे ठेवायचे, याला तिसऱ्या पायरीवर ठेवायचं इथं, आणि काय म्हणायचं 4x type करायचं. ठीक आहे, आणि एंटर करायचं. आला हा वरी पायरीपर्यंत आला. आता सेम हीच जी डिझायनिंग आहे सेम सेट करायची वरी, क्लिक केलं इथं, कंट्रोल होल्ड करून घेतलंय म्हणजे ती डिझायनिंग तिथल्या तिथंच आपली मॅनेज झाली. आता इथे पण याची साईज प्रॉपर घ्यायची, कंट्रोल होल्ड करून तिसऱ्या ड्रॉइंग वर घेऊन 4x करायचं. आलं का वरी, आले टोटल. आणि ह्याच पद्धतीनं तुम्हाला हे रेलिंग्स दाखवायचे आहे.